नवले पुल येथे रस्ता सुरक्षा सप्ताह संपन्न. प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे, यशस्वी उद्योजक motor driving school group, Bharati Vidyapeeth वाहतूक शाखा, सिंहगड रोड पोलीस वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने नवले पुल येथे कार्यक्रम संपन्न झाला. प्रसंगी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे अनंतराजे भोसले, सुजित डोंगरजाळ, सचिन सावदेकर, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अभिजित गायकवाड, मोटर वाहन निरीक्षक पुणे, भारती विद्यापीठ वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत कनसे, सिंहगड रोड वाहतूक पोलीस विभाग निरीक्षक वाघमारे, डॉक्टर दीपाली जमदाडे व परिसरातील सर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे पदाधिकारी, चालक, मालक, विद्यार्थी उपस्थित होते. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे अनंतराजे भोसले यांनी रस्ता सुरक्षेची जनजागृती महत्त्वाची असून रस्ते अपघातात मृत्युमुखी पडल्याने कुटुंबावर होणारा आर्थिक व मानसिक त्रास याबद्दल सांगितले. श्री सुजित डोंगरजाळे यांनी गाडी चालवताना तसेच लांबच्या प्रवासात कोणती काळजी घ्यावी याबद्दल सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत कनसे यांनी अपघात झाल्यावर होणाऱ्या परिणामाबद्दल व त्यांच्या कुटुंबावरील लोकांच्या अडचणी याबद्दल नागरिक व विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली. मोटर वाहन निरीक्षक श्रीमती मुल्ला मॅडम यांनी लोकांना रस्ता वाहतूक नियम पालन करणे याची प्रतिज्ञा घेऊन लोकांमध्ये जनजागृती केली. त्याचबरोबर उपस्थित मान्यवर मंडळींनी अपघाताची कारणे व कारणमीमांसा याबाबत सविस्तर सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वराज मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सचिन गुंडे यांनी केले. मान्यवरांचे सत्कार सर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक यांच्यामार्फत करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार कालिदास गोसावी यांनी मानले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी श्रीनिवास गायकवाड, विवेक पाटील, भरत गायकवाड, संतोष माने, सारंग राऊत, प्रज्वल चव्हाण, भागवत आगडे, सचिन गुंड, शिवराज कोराळे, करण घोलप यांनी मेहनत घेतली.
ऐकू येतंय? पस्तीसाव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानासाठी आजच्या यशस्वी उद्योजक ड्रायव्हिंग स्कूल ग्रुप यांनी आयोजित केलेल्या रस्ता प्रबोधन कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक, विद्यार्थी, अ, माझे सहकारी, अ, पुणे पोलीसचे अधिकारी, अ, परिवहन विभागाचे अधिकारी आणि उपस्थित नागरिक बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की आपण मला इथे आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली. आजचा कार्यक्रम जो आहे तर तो अपघात झाल्यानंतरची जी काही अ, करावयाची उपाययोजना जी आहे, म्हणजे जो गोल्डन आवर आहे, तर त्यामध्ये आपण काय काय गोष्टी करायच्या आणि काही नाही करायच्या, तर त्याबाबतचा प्रोग्राम आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे असं मी मानतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की रस्ता सुरक्षेची जी चतुसूत्री जी म्हणतो, जे फोर ईज जे आहेत, तर पहिला आहे इंजिनिअरिंग, दुसरा आहे एन्फोर्समेंट, तिसरा आहे एज्युकेशन आणि चौथा म्हणजे इमर्जन्सी केअर.
तर पहिला ई म्हणजे जो आहे तर तो इंजिनिअरिंग, म्हणजे आपण जे रस्ते सुरक्षेसाठी जे रस्त्यांची बांधकामे जे आहे जेणेकरून अपघातांची संख्या कमी व्हावी तर त्यात समावेश होतो. दुसरा जो आहे तर तो एज्युकेशन, म्हणजे रस्ता सुरक्षाकरिता जे.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ॲक्सिडेंट झाला का बरेचसे लोक घाबरतात. ॲक्सिडेंट झाला झालाय, पास्ट येतो, आता इथे पुढं काय हे महत्त्वाचं आहे. आता आपण दोन ह्याच्यात हे करू, फर्स्ट एड आणि सी पी आर, हे दोन तंत्र घेऊ. फर्स्ट एडमध्ये काय करायचं, लागले पेशंटला, कृपा करून लागलेल्या गोष्टीवर जी जखम आहे, चुना, तंबाखू, हळद, चहा पावडर काही लावायचं नाही. की ते लावलं नाही तर आमचं पन्नास टक्के काम कमी होत आहे. तुम्ही तंबाखू भरली, चहा पावडर भरली, हळद भरली, चुना भरला, ते साफ करायलाच आम्हाला पंधरा ते वीस मिनटं जातात. स्टिच टाकायचं म्हटलं का एक आणि एक पार्टिकल त्यातनं काढावा लागतो अक्षरशः. ते धुण्यासाठी, ते क्लीन करण्यासाठी पेशंटचे पंधरा ते वीस मिनटं जातात. त्यामुळं कधीही काही लागलं, चहा पावडर, चुना, हळद काही लावायचं नाही. चुना सगळ्यात डेंजर. चुना लावतात, अक्षरशः भरतात त्याच्यात, त्या जखमेत चुन्याने जे साईड मार्जिन्स आहेत, जे आपले जुळणार आहेत, ते सगळं जळून जातं, कडक होतं अक्षरशः. जी जखम आठ ते दहा दिवसात भरणार आहे तिला भरायला पंधरा ते वीस दिवस जातात. सेप्टिक खूप होतं. चुना हे ॲसिडिक आहे. ॲसिडिक कोणतीही गोष्ट आपल्या शरीरावर पडली की चुनचुन होते आपल्याला.